तर आज इथे मी दोन पद्धतीचे तोंड लावणीचे पदार्थ केलेले आहेत. अतिशय सुंदर होतात दोन्हीसुद्धा. एक आहे तिळाचा भुरका आणि दुसरा आहे मुगाची डाळ केलेली आहे, पण हा आहे डाळ मिरचू. तर एखादी भाजी घरात नसेल किंवा भाजी खायचा कंटाळा आला असेल तर हे दोन्ही पण पदार्थ, तोंड लावणीचे पदार्थ तुम्ही आवर्जून करू शकता. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात. तर हे दोन्ही पण तोंड लावणीचे पदार्थ कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. डाव्या साईडला वाढण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ हे करत असतो. तर त्यातलेच आज दोन पदार्थ मी दोन प्रकार मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर एक आहे पहिला, आता सध्या थंडी आहे म्हणून आज मी दाखवणार आहे तिळाचा भुरका, आणि दुसरा जो पदार्थ करणार आहोत तो आहे डाळ मिरचू. अतिशय सुंदर होतात दोन्ही पण पदार्थ. आणि आत्ता जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर Purva'sRecipeMarathila पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर आज दोन प्रकारचे तोंडी लावण्याचे पदार्थ आपण बघणार आहोत. तर चला लागणारं साहित्य बघून घेऊया. तर तिळाचा भुरका तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आधी बघून घेऊयात. इथे साधारण पाव वाटी मी तीळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे पांढरे तीळ वापरले तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर लागणारे आपल्याला भरपूर सारा लसूण, जवळजवळ 10 ते 12 लसूणच्या बारीक चिरून घेतलेल्या पाकळ्या, एक चमचा आपल्याला लागणारे शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या दाण्याचा कूट, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि मोहरी लागणार आहे आणि जिरे लागणार आहेत. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे तिळाचा भुरका तयार करण्यासाठी. आणि डाळ मिरचू तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत, मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत, पोपटी आणि गडद मिरच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे पोपटी मिरच्या ह्या तिखटाला कमी असतात आणि गडद ह्या तिखट तिखट मिरच्या असतात, म्हणून ह्या दोन्ही पण मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे साधारण अर्धी वाटी मुगाची डाळ. मुगाची डाळ मी साधारण 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर लागणारे मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि लाल तिखट. तर एवढेच जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तर आता सुरुवात करूयात. आता आपण सुरुवातीला तिळाचा भुरका करून घेऊयात. तर इथे माझ्याकडे ही लोखंडाची कढई आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात आपण 1 चमचा मोहरी. मोहरी छान फुटू द्यायची म्हणजे त्याची चव छान उतरते. मोहरी छान तडतडायला लागली की मग पुढचे जिन्नस घालून घेऊयात आपण.
हे बघा, मोहरी छान तडतडायला लागली. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. त्यामध्ये पाव चमचा हिंग. त्यानंतर आता यामध्ये घालतीये मी तीळ. गॅस मी मंद आचेवर केलाय, तर यामध्ये तीळ घालतीये. तीळ मस्त तडकतात, त्याच्यामुळे गॅस आपल्याला मंद आचेवरच करून घ्यायचा. हे बघा, आणि यातच घालतीये मी दाण्याचा कूट. हे मिक्स करून घ्यायचं छान. आता छानपैकी हे तीळ मस्त फुटतात तेलामध्ये, अगदी 2 मिनिटातच तयार होतं. आता यामध्येच घालतीये मी चवीनुसार मीठ. मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस मी बंद करते. 2 मिनिटं झालेत, तीळ छान तडकले की गॅस पूर्णपणे बंद करून टाकायचा आणि मगच यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. थोडीशी ही फोडणी शांत होऊन देऊयात आणि मग आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात. तर यामध्ये लाल तिखट घालते, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार लाल तिखट घालून घ्यायचं आणि हे मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं करून झालं की इथे एक छोटी तडका कढई गरम व्हायला ठेवली आहे मी. त्यामध्ये हा बारीक चिरलेला लसूण घालून घेते आणि लसूण आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे लालसर रंगावरती. तर हे बघा, साधारण 30 ते 40 सेकंद झाले, लसूण आपला मस्त लाल होतोय, बघू शकाल तेलात. फक्त मी एकच चमचा तेल नंतर याच्यामध्ये ॲड केलेला आहे, जास्त तेल घालायचं नाही. हे बघा, मस्त असा कुरकुरीत करून घ्यायचा लसूण. आता गॅस बंद करते आणि हा तळलेला लसूण आहे ना या भुरक्यावर घालायचा आहे. बघा, असं केल्याने ना त्याची चव खूप छान लागते. आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपला तिळाचा भुरका बनवून तयार आहे. तर इकडे आपला तिळाचा भुरका बनवून तयार झालेला आहे. आता आपण करूयात डाळ मिरचू. डाळ मिरचूसाठी एक कढई गरम व्हायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे मी. आता यामध्ये घालायचं आहे 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे खमंग फोडणी बसली पाहिजे. मोहरी छान तडतडायला लागली की मग पुढचे जिन्नस घालून घेऊयात.
मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये 1 चमचा जिरे घालते, पाव चमचा हिंग आणि गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि त्यामध्ये ह्या मिरच्या घेतल्यात ना त्या मिरच्या घालायच्या आणि 1-2 सेकंद असं झाकण ठेवायचं, म्हणजे मग मिरच्या अंगावरती उडून येत नाहीत. तर ह्या मिरच्या घालून झाल्या की ह्यामध्ये ही जी आपण डाळ घेतलेली आहे ना भिजवून मुगाची, ती डाळ घालायची. मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये मी घालतीये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की आता ह्यावरती झाकण ठेवायचं आणि छानपैकी डाळ मऊ होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे साधारण 5 मिनिटं मी ही डाळ छानपैकी शिजवून घेतलेली आहे मऊ होईपर्यंत आणि थोडंसं त्याच्या अंगापुरतंच थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे शिजण्यासाठी. तर बघूयात आता, मस्त हे बघा सुंदर दिसतीये डाळ आपली. मिक्स करून घेऊयात, बघूयात आता डाळ छान शिजली आहे का बघूयात आता. हे बघा, जर हे बघा डाळ छानपैकी आपली शिजून झाली आहे. गॅस आता मी बंद करते आणि इथे आपला हा डाळ मिरचू देखील बनवून तयार आहे. मस्त दिसतोय, सुंदर सुगंध येतोय या दोन्ही पण तोंड लावणीच्या पदार्थांचा. आहा, जबरदस्त. तर आता हे दोन्ही पण तोंड लावणीचे पदार्थ आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे दोन्ही पण आपण तोंड लावणीचे पदार्थ बनवून घेतलेले आहेत. एक आहे आपला तिळाचा भुरका, मस्त दिसतोय, लसूण पण मस्त फ्राय झालेला आहे. आणि दुसरा आहे आपली मुगाची डाळ, म्हणजेच आपण आज केलेला आहे डाळ मिरचू. अतिशय सुंदर लागतात हे दोन्ही पण तोंड लावणीचे पदार्थ. तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत जरूर खाऊ शकता आणि शिळ्या भाकरीसोबत तर हा भुरका अफलातून लागतो. म्हणजे घरात एखादी जर भाजी नसेल तर तुम्ही हे असे तोंड लावणीचे पदार्थ आवर्जून करू शकता आणि किंवा भाजी खायचा कंटाळा आला असेल तर हे केलं तरीसुद्धा चालू शकतं. अतिशय सुंदर होतात, तर जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.